जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच चौदा ऑक्टोबरला मोजे किकली येथे भव्य दिव्य भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे किकली मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार काय नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे किकली मैदानासाठी चरेगावकरांचा स्वामी आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, साखरवाडीकरांच्या बावऱ्याच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमधून व गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आपल्याला गट क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. मानगरकरांच्या वादळच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक नऊमधून. तर मित्रांनो, मानगरकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमधून पळताना पाहायला मिळणार आहे. सातारा रोडकरांच्या वकीलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये व गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, सातारा रोडकरांचा वकील आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. अनवडीकरांच्या बुलेटच्या नावाने देखील गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे अनवडीकरांचा बुलेट आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. उर्मिलाताई यांच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमधून, गट क्रमांक बावीसमध्ये, गट क्रमांक पंचवीसमध्ये व गट क्रमांक सत्तावीसमध्ये. तर मित्रांनो, उर्मिलाताई यांचे नंदी आहेत अर्जुन, कंदूरचा राजा हे आपल्याला या चारीपैकी गटामध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. नांदेगाव मुळशीकरांच्या पिस्तूलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहामधून व गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊमधून. तर मित्रांनो, नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. निसर्ग गार्डन कात्रज यांच्या सुंदर बॉसच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमधून. तर मित्रांनो, निसर्ग गार्डन यांचा सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. वाईकरांच्या सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशीच्या नावाने देखील गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. भोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे.
बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांच्या चिमण्याच्या नावाने देखील गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा राजा आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक दोनमधून पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातमधून व गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊमधून. तर मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या एम एम नानांच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. सासवडकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक पन्नासमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या द्वादशम हिंदकेसरी बकासूरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमधून, गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊमधून व गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक आठमधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमधून पळताना पाहायला मिळणार आहे. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमधून, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये किंवा गट क्रमांक चोवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमधून कळंबीकरांचा शंभू किंवा कळंबीकरांचा वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.